नमस्कार. आज आपण एका प्रसिद्ध कथेचा अम, जरा सखोल आढावा घेऊया. गोरखनाथांच्या जन्माची आणि त्यांच्या सुरुवातीच्या आयुष्याची गोष्ट.
हो, ही गोष्ट एका लोकप्रिय व्हिडिओ स्रोतामधून आपण घेतली आहे आणि यात मच्छिंद्रनाथ आणि त्यांचे जे शिष्य होणार होते गोरखनाथ, त्यांच्या प्रवासाची सुरुवात आहे.
बरोबर.
ही कथा म्हणजे फक्त एका योगीचा जन्म नाहीये. यात श्रद्धा आहे, गुरु शिष्य नात्याची कसोटी आहे आणि काही खरंच थक्क करणाऱ्या घटना आहेत.
सुरुवात कुठून होते?
सुरुवात होते मच्छिंद्रनाथांच्या तपश्चर्येपासून. असं म्हणतात की भगवान शिव त्यांना योगविद्येचा उपदेश देतात आणि एक मोठी जबाबदारी देतात, नाथपंथाचा प्रसार करण्याची.
नाथपंथ म्हणजे हा शैव परंपरेतला एक महत्वाचा योगमार्ग, बरोबर? जिथे गुरु शिष्य परंपरा आणि हठयोगावर भर असतो.
अगदी बरोबर. आणि शिव असंही सांगतात की एका विशेष भस्मातून, म्हणजे शिवाचाच अंश असलेले गोरखनाथ जन्माला येतील.
आणि इथेच कथेला एक अ, म्हणजे काय म्हणतात त्याला, वेगळं वळण मिळतं.
हम्म.
मच्छिंद्रनाथ एका स्त्रीला भेटतात जिला मूल हवं असतं. स्रोतात तिला सरस्वती असं म्हटलंय.
हो, पण पुढे काय होतं ते जास्त रंजक आहे.
काय होतं?
मच्छिंद्रनाथ तिला भस्म देतात आणि सांगतात की सूर्योदयापूर्वी खा, म्हणजे पुत्रप्राप्ती होईल.
हम्म, वचन देतात. पण तिचा जो नवरा असतो त्याचा यावर विश्वास नसतो.
अच्छा.
म्हणजे पतीचा अविश्वास आणि कदाचित थोडा सामाजिक दबाव पण असेल. यामुळे सरस्वती गोंधळते. ती काय करते? ती भस्म फेकून देत नाही, पण खातही नाही.
मग?
ती ते गुपचूप एका शेणाच्या ढिगारात लपून ठेवते. म्हणजे बघा, श्रद्धा आणि संशय यामधली तिची अवस्था दिसते इथे. पूर्ण विश्वास ठेवता येत नाहीये, पण अनादरही करायचा नाहीये.
हम्म, एक प्रकारचा मधला मार्ग काढला तिने.
मग तब्बल बारा वर्षांनी मच्छिंद्रनाथ परत येतात.
हो, आणि मुलाबद्दल विचारतात.
तेव्हा
तेव्हा सरस्वती खरं सांगते की पतीच्या सांगण्यामुळे आणि मनातल्या शंकेमुळे भस्म खाल्लं नाही. शेणाच्या ढिगारात लपवलं होतं, पण नंतर ते काही सापडलं नाही.
आणि त्याच वेळी त्या ढिगाड्यातून आवाज येतो.
हो, गुरुजी मला बाहेर काढा, बारा वर्ष झाली, असा आवाज.
अरे बापरे, म्हणजे अगदी अनपेक्षित.
खरंच. मग मच्छिंद्रनाथ त्या आवाजाच्या दिशेने जातात आणि त्या ढिगाऱ्यातून एका बाळाला बाहेर काढतात. आणि शेण म्हणजे गोबर आणि रक्षण म्हणजे नाथ, म्हणून त्याचं नाव गोरखनाथ ठेवतात.
शिवाचा अवतार मानला जातो त्यांना.
हो. हे सगळं पाहून सरस्वतीला खूप पश्चाताप होतो की आपण गुरुवचन पाळलं नाही. हा जो जन्माचा प्रकार आहे ना, तो योग मार्गात सांसारिक गोष्टींपासून अलिप्त राहण्याचं प्रतीक पण मानलं जातं, असं म्हणायला हरकत नाही.
हं. यानंतर मग गुरु शिष्याचा प्रवास सुरू होतो. मच्छिंद्रनाथ गोरखनाथांना शिकवतात.
हो, सृष्टी कशी निर्माण झाली, पंचमहाभूते म्हणजे भूमी, गगन, वायू, अग्नी, नीर, ज्यांच्यापासून आपलं शरीर आणि जग बनलंय त्याबद्दल सांगतात.
सुख दुःख द्वंद्व याबद्दल पण सांगतात का?
हो, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मनावर नियंत्रण कसं मिळवायचं, त्यासाठी ध्यान किती महत्वाचं आहे हे समजावतात.
हाच तर नाथ संप्रदायाच्या साधनेचा गाभा आहे.
शिक्षण चालू असतानाच एक परीक्षेचा प्रसंग येतो ना, तो दहीवड्यांचा?
हां, बरोबर. भिक्षेत मिळालेले दहीवडे मच्छिंद्रनाथांना इतके आवडतात की ते गोरखनाथांना सांगतात, जा अजून घेऊन ये.
मग गोरखनाथ जातात त्या स्त्रीकडे परत?
हो, पण ती स्त्री चिडते. तिला वाटतं हा गुरुच्या नावाखाली स्वतःसाठी मागतोय. ती म्हणते, तू खरंच गुरुसाठी आला असेल तर या वड्यांच्या बदल्यात तुझा डोळा काढून दे.
काय? डोळा? किती टोकाची मागणी आहे ही.
हो, पण गोरखनाथ ते क्षणाचाही विचार करत नाहीत. गुरुवरची निष्ठा इतकी की ते आपला डोळा काढून देतात.
अविश्वसनीय. हे म्हणजे फक्त गुरुभक्ती नाही, तर देहबुद्धीच्या पलीकडे जाणं, आत्मसमर्पण आहे हे तर.
अगदी. नाथ संप्रदायात याच गोष्टीला महत्त्व आहे. मच्छिंद्रनाथांना जेव्हा हे कळतं, ते खूप प्रभावित होतात.
आणि मग?
ते आपल्या मंत्रशक्तीने गोरखनाथांचा डोळा पुन्हा बरा करतात.
हं.
यातून गोरखनाथांची निष्ठा तर दिसतेच, पण गुरुचं सामर्थ्य पण दिसून येतं.
खरंय. पुढे अजून एक चमत्काराची गोष्ट आहे ना, बद्रीनाथमधली?
हो, तिथे काही लहान मुलं खेळायला गोरखनाथांकडे मातीची गाडी आणि गाडीवान बनवून मागतात.
गोरखनाथ ते बनवतात, पण त्याचवेळी ते मनातल्या मनात संजीवनी विद्येचा पाठ करत असतात. मग ही संजीवनी विद्या म्हणजे काय नक्की?
अम, संजीवनी विद्या म्हणजे मृतांना किंवा निर्जीव वस्तूंना सजीव करण्याची एक अत्यंत शक्तिशाली आणि गुप्त विद्या मानली जाते.
अच्छा.
आणि त्या विद्येच्या प्रभावाने गोरखनाथांच्या नकळतच त्या मातीच्या मूर्ती जिवंत होतात. तो मातीचा गाडीवान रडायला लागतो, मुलं घाबरतात.
म्हणजे नकळत पण इतकी मोठी शक्ती प्रकट झाली त्यांच्यातून.
हो, मच्छिंद्रनाथ सांगतात की हे संजीवनी विद्येचं सामर्थ्य आहे. आणि त्याच वेळी तिथे एक निसंतान जोडपं असतं, मधू आणि गंगा नावाचं. त्यांना ते जिवंत झालेलं बाळ हवं असतं.
आणि मच्छिंद्रनाथ देतात ते बाळ त्यांना.
हो, त्या बाळाचं नाव गहिनीनाथ ठेवतात. असं म्हणतात की तो करभंजन नावाच्या एका नाथ योगीचा अवतार असतो. ते बाळ त्या जोडप्याला देतात आणि त्या स्त्रीला दूध घेण्यासाठी आशीर्वादही देतात.
आणि मग ते पुढे जातात.
हो, बारा वर्षांनी परत येऊन गहिनीनाथांना उपदेश देऊ असं वचन देऊन मच्छिंद्रनाथ आणि गोरखनाथ पुढे निघून जातात.
म्हणजे गोरखनाथांचा प्रवास जन्मापासूनच असाधारण घटनांनी भरलेला आहे.
अगदी. शेणाच्या ढिगारातून जन्म घेणं, गुरुसाठी डोळा देणं, मातीच्या मूर्तीत प्राण फुंकणं या घटना म्हणजे केवळ चमत्कार नाहीत, तर त्या त्यांच्या भावी योगी म्हणून घडण्याची पायाभरणी करणाऱ्या आहेत. नाथ संप्रदायाची तत्व इथे दिसतात.
नक्कीच. या कथेतून गुरुवरची अढळ श्रद्धा, दिलेलं वचन पाळणं आणि त्यागातून मिळणारं सामर्थ्य या गोष्टी प्रकर्षानं जाणवतात. मच्छिंद्रनाथ आणि गोरखनाथांनी नाथपंथाचा जो पाया रचला त्याची ही सुरुवात आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. या कथेतील जे चमत्कार आहेत ते केवळ दैवी हस्तक्षेप आहेत असं मानायचं की मानवी श्रद्धा, कठोर साधना आणि गुरु शिष्य नात्यातून जी असीम क्षमता निर्माण होऊ शकते त्याचं प्रतीक आहेत हे.
हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं.